हाय, हॅलो, नमस्ते, या चहा प्यायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल मका घरी आणली ह्याचा अर्थ असा नाही की काम संपलं. घरी आणून सुद्धा काम असतंच बघा. मका वाळू घालायला अजून घरावरचं कागद काढायला लागली आहे. त्याच्यात पण मका बांधून ठेवली का काय?
त्याच्यात पैसे मका.
<laughs> मकाचं पैसे येतं त्यात, अजून वाळायला लागली तर वरच पैसे आले.
तेच पैसा.
किती कागद आहे त्याचे? मोठा आहे का कागद ते? चालू आहे मका वाळवायचं. रस्त्यावर उन्हात वाळू घातली बघा फेवर ब्लॉकवर. चालू आहे यांची कामं. पसरून वाता जरा, पसरून वता. ते असं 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 पाठी घेऊन काय करते ते? असं फपड काढायचं त्याच्यातला. 2-4 लेकरं सोडायला पाहिजे ह्याच्यात, लगेच स्वच्छ होते. सगळ्या वाकळा टाकल्या त्या बाबा इथंच, चटई वाकळा. इकडच्या घरी टाकली मका सगळी वाळायला. कडक ऊन पडलं का आहे का? आणि सिक्युरिटी आहे आपला भारी, येऊ आपली एक नंबर राखण चालू आहे. हे का इकडच्या घरी अंगण मोठा, इकडं चांगलं पसरून टाकले. तिकडे एक पत्रा लावलाय, कुत्री मांजरे येते म्हणून इकडून एक पत्रा लावलाय. ही अशी जरा थोडी आहे ती कंस. आता दी म्हणत होती येवा सोलायला, पण नगं म्हणलं राहू दे, कशाला उगं म्हातारे माणसाला. अशी पसरून टाकली. आता काय होतंय, ऊन हा एकदम कडक कडक उन्हामध्ये वाळते एवढी अख्ख्या दिवसभर. नाही नाही म्हटलं तर एक 5-6 दिवस तर जाईल ह्याला वाळायला. वलीच आहे आणि वले असलं म्हणजे कसं वजन भरते ना लय, वाळले की जरा मग कमी होते. पूर्ण अंगण भरून दिसते बघा, बघा पूर्ण पिवळं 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 भारी वाटतं का नाही? आहे का ते तिथनं जे इथपर्यंत ते सगळं सगळं भरलं आहे अंगण. बघू आता किती दिवस लागते वाळायला. आमची येवाला का नाही काम करू लय वाटते बघा. हो का, कणसं तिथं पडलेली आहे ती वाळायला टाकलेली. नाही म्हणली उगं बसत नाहीपेक्षा का नाही सोलत बसते. तेवढे होत आहे का सोलून? का चमचा देऊ दे?
चमचे.
आता कुठं चमचा मिळायचा आहे आता? राहू दे, सोलू नको, बस निवांत. बसली आपलं मका राखत. हे असं जेवण करून दुपारी बघा अशी नीट करत बसावं लागतंय. मका करायचे म्हणजे काय सोपं बी पाहिजे. इकडं काकू नाना सगळे बसते ते, इकडं असे बसले ते बघा मका करत. वाळूनच्या वाळून अजून हे करायचंच आहे काम. 4 वाजलेत कांबळे ताई. हो कांबळे, 4 वाजलेत म्हणलं, या की चहा करा. बास करा आता. मकाची पोती उचलली ती आता तिथनं आणि घरात आणून टाकली ती. हो का, हे का कोपऱ्यात टाकली ती अशी. आता 4 वाजले ते, आता चहाचा टाईम झालेला आहे. आपण भेटूया परत. Bye bye, thank you.